नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे कणीस तवा फ्राय. चला तर असा कणीस फ्राय कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे पाहू शकता मी इथे कणीस घेतलेले आहेत. कणीस चार कणीस होते, ते राहिलेले होत्या, तर त्याचे आपण बिया काढून घेतल्या. कणिसाचे आपण संपूर्ण बिया काढून घेतल्या. बिया काढून एका ताटमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. शिजवून आपल्याला खूप असं कंटाळा म्हणजे खूप असं सारखं सारखा जर आपण सीझनमध्ये सारखं सारखं आपण खात असतो तर रोज रोज आपण शिजवणे चांगलं लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे मी कणीस घेतलेले आहेत चार आणि मस्त असे त्याचे बिया काढून घेतलेले आहेत. ते आता आपण इकडे एक तवा ठेवून घेतलेला आहे, त्या तव्यावर आपण हे कणीस घालून घेणार आहे आणि व्यवस्थित भाजून घेणार आहे. मस्त चवीला अप्रतिम लागतात आणि एकदा बनवाल तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल ही अशी गॅरंटी आहे. गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा आणि हे कणीस आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं. कणसाला छान डाग पडायला पाहिजे तसं आपण हे कणीस भाजून घ्यायचं आहे. आणि असेच नवनवीन recipes पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑन ठेवा, जेणेकरून नवनवीन recipes तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता मस्त असा भाजून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आणखीन थोडासा आपण कणिसाला डाग पडू द्यायचा आहे, जेणेकरून मस्त असे शिजतील आणि चवीला तर अप्रतिम असा टेस्ट लागतो याचा. अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. रोज रोज तेच उकडलेले कणीस आपण खाऊ शकत नाही, तर अशा पद्धतीनेही तुम्ही ट्राय करून बघा. तर इथे पाहू शकता आपले कणीस हलकसं हलकसं चटका खाल्लेले आहेत आणि व्यवस्थित दिसतायत इथे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. असंच आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपले कणीस शिजतच आहेत. आता आपले कणीस झालेले आहेत. त्यात आता आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ आपण घालून घ्यायचं आहे. मग त्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं.
हे संपूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण सगळ्या कणिसाला आपण हे व्यवस्थित छान असं फिरवून घ्यायचं. पाहू शकता इथे आपले कणीस मस्त असे तयार होत आहेत. त्याला तिखट मीठ, तुम्ही तिखटही घालू शकता. आपण फक्त मीठ आणि थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. थोडंसं तिखट घालून घेतलं तरी एकदम भन्नाट लागते. तर मी ते लहान मुलांसाठी बनवत आहे ना, त्यासाठी मी मीठ इतकाच घातलेला आहे, तिखट घातलेलं नाही. तर अशा पद्धतीची ही kanis recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि असेच नवनवीन recipes पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलवर जाऊन नवनवीन recipes पाहत राहा. तर इथे पाहू शकता आपले कणीस मस्त असे तयार आहेत. खायला पण खूपच भन्नाट लागतात. आपण हे गॅसचं फास्ट फ्लेमच ठेवून आपण हे भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता इथं मस्त असं तयार आहे. तर हे आपण आता एका एखाद्या एक मिनटासाठी आपण फिरवून आपण गॅस बंद करून घेणार आहे. ही युनिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन recipes पाहत राहा. पाहू शकता इथे आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. एकदम भन्नाट अशी लहान मुलांना तर अप्रतिम टिफिनलाही तुम्ही हे बनवून देऊ शकता. मुलांनाही खूप आवडेल आणि पौष्टिकही आहे. तर इथे पाहू शकता मस्त असे तयार आहेत. अशी ही kanis recipe तुम्हीही नक्की ट्राय करा आणि असेच नवनवीन recipes पाहत राहा Ankita recipe Marathi. चला तर बाय बाय.